Amravati जिल्ह्यामध्ये कोरोना बाधितांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना एक जून पासून संचारबंदीमध्ये शिथिलता जिल्हा प्रशासनाने दिली आहे. परंतु पहिल्याच दिवशी नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचे चित्र दिसून आले. बाजारामध्ये जिकडे नजर जाईल तिकडे गर्दीच दिसून आली. या सर्व प्रकारामध्ये नागरिकांनी त्रिसूत्रीचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. जर नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालणे आणि सॅनिटायझरचा वापर या त्रिसूत्रीचे पालन केले नाही तर पुन्हा कडक निर्बंध लावण्याचा इशारा जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी कोरोना प्रतिबंधक त्रिसूत्रीचे पालन करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी केले आहे.
आता Amravati जिल्ह्यामध्ये पॉझिटिव्हिटी रेट कमी होऊन आणि कोविडच्या रुग्णाची संख्यामध्ये सुद्धा लोकांचे सहभागामध्ये आणि जे त्रिसूत्री मास्क लावणे, डिस्टन्सिंग ठेवणे याचा पालन केल्यामुळे थोडेफार प्रमाणात केसेस कमी झालेले आहेत, जेणेकरून आपण एक जूनपासून आपण लॉकडाऊनमध्ये काय शिथिलता आणलेली आहे. मी सर्व लोकांना आवाहन करतो, अजूनही कोविड हे टळला नाही आहे. जे काय रिलॅक्सेशन आपण दिलेले आहेत ते लोकांचे रोजगार, लोकांचे व्यापार हे थोडीफार त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन व्हावे त्यामुळे आपण दिलेले आहे. पण जर कोविडच्या त्रिसूत्रीचा मास्कचा अवलंबन, सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझेशन याचा जर कुठेतरी वापर नाही केला किंवा जर परत केसेस आपलं वाढलं तर आपल्याला हे सगळे निर्बंध परत आणावा लागू शकते आहे. त्यामुळे मी सर्व लोकांना आवाहन करतो की आपण या त्रिसूत्री गोष्टीचा मास्क, सॅनिटायझेशन आणि डिस्टन्सिंग याचा पुरेपूर वापर करावा आणि जेव्हा तुमचा वेळ आला तेव्हा वॅक्सिनेशनसाठी सुद्धा आपण पुढे यावे. आपण सर्व मिळून, सर्व समाज मिळून आपण कोविडला हरू शकतो आहे. पण जर याच्यामध्ये कोणतीही एक कडी कमी राहिली तर परत या संक्रमणाला पसरण्यामध्ये कोणताही वेळ लागणार नाही. त्यामुळे आपण सगळं सहकार्य करा, जपून राहा, आपले कार्य करा, पण आपले मनात कोविडबद्दल जे प्रोटेक्शन घ्यायचे आहे त्याच्या तंतोतंत पालन करा. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.